वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या परमश्रेष्ठ अशा ज्ञानेश्वरी ग्रंथाचं आपण चिंतन करत 94 क्रमांकाच्या दुसऱ्या अध्यायातल्या ओवीपर्यंत आलो आहोत. पुढचं चिंतन आज आपण बघूयात, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला ज्या गोष्टीचा त्यानं शोक करायला नको अशा गोष्टीचा तो शोक करतोय आणि स्वतःला पंडित म्हणून घेतोय, ज्ञानाच्या गप्पा मारतोय, पण तरी त्याला कोणतीही गोष्ट कळत नाहीये. ही गोष्ट समजून सांगतायत. पुढं माऊली काय म्हणतायत ते आपण बघूयात. तरी सांग पा अर्जुना, तुझ पासोनी स्थिती या त्रिभुवना, हे अनादि विश्वरचना ते लटिके काई. अर्थात अर्जुना सांग बरे, या त्रिभुवनाला तूच आधार आहेस काय? ही त्रैलोक्य रचना अनादि आहे असे म्हणतात ते खोटे काय? भगवान श्री कृष्ण परमात्मा आणि अर्जुन या दोघांची आता जी चर्चा चालू आहे त्या चर्चेचं मूळ आपण नीट समजून घेतलं पाहिजे. म्हणजे आतापर्यंतचं सगळं विवेचन थोडक्यात आपल्या लक्षात येईल. दोघांचं काय चाललंय, कृष्णाचं काय चाललंय आणि अर्जुनाचं काय चाललंय, दोघांचे मुद्दे काय आहेत बोलण्याचे, हे बघितल्यावर आपल्या असं लक्षात येईल की अर्जुन ज्या विषयाबद्दल बोलतोय तो आकाराबद्दल बोलतोय, तो जे दिसतंय त्याच्याबद्दल बोलतोय, जे या इंद्रियांना अनुभवाला येतंय त्याच्याबद्दल तो बोलतोय. अर्जुन ज्याच्याबद्दल बोलतोय ते नश्वर आहे, ते संपणार आहे, नाशिवंत आहे. त्या गोष्टीवरच अर्जुनाची श्रद्धा आहे. जेवढं दिसतं तेवढंच खरं असं मानणारा अर्जुन आहे. या अवस्थेमध्ये तरी अर्जुनाची मानसिकता तीच आहे. अनेकदा आपण बघतो की समाजामध्ये खूप मोठा गट या अर्जुनाच्या मनस्थितीमध्ये जगणार आहे, अर्जुनाच्या मनस्थितीमध्ये वागणार आहे.
आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा जे आहेत ते वेगळ्या विषयाबद्दल, वेगळ्या अस्तित्वाबद्दल बोलतायत. भगवान श्रीकृष्ण परमात्मा ज्याच्याबद्दल बोलतायत ते अस्तित्व अविनाशी आहे, अपरिवर्तनीय आहे, अबाधित आहे, त्याला कोणी स्पर्श करू शकणार नाही. सनातन अशा स्वरूपाचं ते अस्तित्व आहे आणि त्याच्यावर भगवान श्रीकृष्ण परमात्मा ठाम आहेत. हा दोघांच्या बोलण्यामधला जो आपल्याला फरक दिसतोय त्या फरकाचं मूळ हे आहे. आणि दोघांना जे दिसतंय ते अतिशय स्पष्ट दिसतंय. अर्जुनाला जे दिसतंय ते अर्जुनाला स्पष्ट दिसतंय आणि भगवंताला जे दिसतंय ते भगवंताला स्पष्ट दिसतंय. बघा, दोघं आहेत एकाच ठिकाणी, भौतिकदृष्ट्या दोघं एकमेकांच्या समोर आहेत, म्हणजे दोघांचं ठिकाण एकच आहे जिथं ते उभे आहेत, पण दोघांची दृष्टी वेगवेगळी आहे. एक माणूस कोणत्या स्तरावर आहे याच्यावरून त्याला काय दिसतंय हे अवलंबून असतं. जसं एखादा माणूस एखाद्या इमारतीवरून एखादं दृश्य बघतोय आणि तेच दृश्य त्या इमारतीच्या खाली उभा असलेला एखादा माणूस बघतोय. दोघांच्या बघण्यामध्ये काय फरक आहे? तर दोघांची दृष्टी सारखीच आहे. जेवढं वरच्या इमारतीच्या वर जो आहे त्याला तेवढंच दिसतंय, त्याची दृष्टी तेवढीच आहे, त्यालाही त्याच्या डोळ्याचा पॉइंट सेमच आहे, सारखाच आहे जो खालच्याच आहे. दोघांची दृष्टी सारखी आहे. पण तरीही समोरून एखादा माणूस येतोय तर आधी कोणाला दिसेल? तर जो इमारतीवर बसून आहे माणूस त्याला येणारा माणूस सगळ्यात आधी दिसेल. म्हणून तो सांगेल की मला हा अमका अमका माणूस दिसतोय. इमारतीच्या खाली असलेला माणूस तितक्याच ठामपणे म्हणेल की नाही नाही, कुणी येत नाहीये, माझ्या दृष्टीला स्पष्ट दिसतंय की कुणीच नाहीये तिकडं, कुणीच येत नाहीये. पण इमारतीच्या वर असलेल्याला तर स्पष्ट दिसतंय समोर काय आहे. आणि तो माणूस येत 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 या इमारतीच्या खाली असलेल्या माणसाच्या दृष्टिक्षेपात येतो, तेव्हा त्याला तो जास्त स्पष्ट दिसायला लागतो. तेव्हा हा म्हणेल की हा आता तो माणूस आलाय, मला स्पष्ट दिसतंय. आणि तो माणूस पुन्हा परत गेला तर जातानाही एका विशिष्ट काळापर्यंत इमारतीच्या खाली असलेल्याला तो माणूस दिसेल, पण खालच्याला दिसणं बंद झालं तरी वरच्याला तो माणूस कुठं जातोय, कसा जातोय हे आणखी बऱ्याच काळासाठी दिसेल. दोघांची दृष्टी सारखी आहे पण दोघांचं स्थान भिन्न आहे. वेगवेगळ्या स्तरांवरून ते बघतायत. भगवंत ज्या उंचीवरून बघतायत ती उंची वेगळी आहे, ती जागा वेगळी आहे. आणि अर्जुन ज्या स्तरावरून बघतोय तो स्तर वेगळा आहे, अर्जुनाची उंची वेगळी आहे. आणि दोघांच्या उंचीत फरक असल्यामुळं एकच गोष्ट दोघांना परस्पर विरोधी दिसते.
एखादा आंधळा माणूस आहे आणि एखादा डोळस माणूस आहे. आंधळ्या माणसानं म्हणावं की सूर्य नावाची वस्तूच या जगामध्ये नाही, तो अप्रामाणिक आहे का, तो खोटं बोलतोय का? तर नाही. त्याला दिसतच नाहीये सूर्य, तर तो सूर्य नाही असंच म्हणणार. तो त्याच्या अवस्थेप्रमाणे, त्याच्या पात्रतेप्रमाणे, त्याला जे जाणवतंय त्या संवेदनेप्रमाणे खरं बोलतोय. पण जो डोळस आहे तो सूर्य आहे म्हणतोय, तर तोही खोटं बोलत नाहीये. मग या दोघांमधलं खरं कोण आणि खोटं कोण असा प्रश्न विचारला तर ते उत्तर सुद्धा पुन्हा तुम्ही कोण्या अवस्थेत आहात, उत्तर ऐकणारा कोणत्या अवस्थेत मनस्थितीत आहे त्याच्यावर पुन्हा ते सगळं अवलंबून आहे. आंधळ्या माणसाला सूर्य नाही असंच वाटणार आणि डोळस माणसाला सूर्य आहे असंच वाटणार. पण दोघंही एका अर्थानं खरं आहेत, कारण प्रत्येक जण आपापल्या पात्रतेप्रमाणे बोलतायत. अर्जुन ज्याच्याबद्दल बोलतोय तो भ्रम आहे, कारण खरा पक्ष कोणता याचा जर आपण विचार केला तर भगवान कृष्ण परमात्म्याचा पक्ष खरा असं आपण म्हणतो. तसं का म्हणतो, त्याचं कारण आहे. ते कारण आज आपल्याला नीट समजून घ्यायचंय. ते कारण जर नीट समजलं तर दुसरा अध्याय पूर्णपणे आपल्याला समजून जाईल. म्हणून आजचं हे निरूपण खूप आपल्यासाठी गरजेचं आणि महत्वाचं ठरणार आहे. काय आहे, अध्यात्म ज्या विषयाच्या चिंतनात रमतं तो विषय ब्रह्मतत्वाचा आहे. ते ब्रह्मतत्व कधीही संपणार नाही आणि ते निर्माणही करता येत नाही. भगवान कृष्ण परमात्मा ज्याच्याबद्दल बोलतायत ते अस्तित्व निर्माणही करता येत नाही, म्हणजे त्याला जन्मालाही घालता येत नाही आणि त्याला संपवताही येत नाही. थोडंसं खोलात जाऊन विचार केला तर आजचं विज्ञान सुद्धा हेच सांगतं. विज्ञानाचा सगळ्यात मोठा महत्वाचा सखोल असा सिद्धांत जर कोणता असेल तर तो हाच आहे. विज्ञानाचा म्हणतोय आम्ही. विज्ञान सुद्धा असंच म्हणतंय की या विश्वामधली कोणतीही गोष्ट, कोणतीही वस्तू, कोणताही पदार्थ नव्यानं निर्माण करता येत नाही. कोणताही पदार्थ नव्यानं निर्माण करता येत नाही, कोणताही पदार्थ. आणि दुसरा विज्ञानाचा निष्कर्ष असा आहे की या जगातल्या कोणत्याही वस्तूला संपवता सुद्धा येत नाही.
विज्ञान म्हणतं कोणतीही वस्तू पूर्णपणे संपवता येत नाही आणि कोणतीही वस्तू नव्यानं जन्माला आणता येत नाही. विज्ञानालाही हे जमत नाही. मग विज्ञानाचं काम कशावर चालतं? तर विज्ञानाचं काम फक्त परिवर्तनावर चालतं. एका गोष्टीला, एका वस्तूला, एका पदार्थाला, एका धातूला, एखाद्या रसायनाला दुसऱ्या पदार्थात, दुसऱ्या रसायनात, दुसऱ्या धातूत परावर्तित करता येतं, बदलता येतं, पण निर्माण करता येत नाही किंवा त्याला कायमचं संपवता येत नाही. आपण एखाद्या पदार्थाला संपवलं असं जेव्हा म्हणतो तेव्हा फक्त त्याचं एक रूप संपलेलं असतं आणि ते दुसऱ्या रूपात परावर्तित झालेलं असतं. विज्ञानाची सगळी किमया, विज्ञानाचे सगळे प्रयत्न हेच आहेत की ते एक विशिष्ट गोष्ट दुसऱ्या गोष्टीत परावर्तित करतं. हे विज्ञानाचं काम आहे आणि इथपर्यंत विज्ञानाच्या मर्यादा आहेत. ऊर्जा अक्षयतेचा नियम तुम्ही ऐकला असेल, विज्ञानामधला खूप प्रसिद्ध असा तो सिद्धांत आहे, ऊर्जा अक्षयतेचा नियम, थर्मोडायनॅमिक्सचा सिद्धांत, ऊर्जा अक्षयतेचा नियम. हा ऊर्जा अक्षयतेचा नियम काय सांगतो? Energy not be destroyed, not be created, but it change into one form to another form, असा त्याचा सिद्धांत आहे. म्हणजे ऊर्जा निर्माण करता येत नाही, ऊर्जा संपवता येत नाही, पण ऊर्जा एका रूपातून दुसऱ्या रूपात परावर्तित करता येते, रूपांतरित करता येते, जन्माला नाही घालता येत ऊर्जा. लाईट आहे, लाईट म्हणजे काय आहे? लाईट काही विज्ञान जन्माला घालत नाही. लाईट जन्माला येणं ही एक स्वाभाविक प्रक्रिया आहे. विज्ञान फक्त ती प्रक्रिया पूर्ण करतं. जी प्रक्रिया केल्यावर विजेची निर्मिती होईल ती प्रक्रिया, आणि त्या विजेला अशा पद्धतीनं प्रवाहित करतं जसं विज्ञानाला हवंय. बघा, फ्रीजमध्ये तीच आहे, पंख्यामध्ये तीच आहे, आता लॅपटॉप चालतोय आपला, लॅपटॉपमध्ये तीच आहे, कॅमेरा चालतोय, कॅमेरा तीच आहे, मोबाईलमध्ये वीज चालते तीच आहे. फक्त त्या विजेला विशिष्ट संयंत्र वापरून, मटेरियल पार्ट वापरून त्या विजेला आपल्याला हवं तसं वापरता आलं की त्या ऊर्जेतून आपल्याला हवं ते मिळवता येतं. हे विज्ञानाचं काम आहे.
म्हणून विज्ञान कधीही म्हणत नाही की आम्ही कोणती तरी नवीन गोष्ट जन्माला घातली. जी कोणती नवीन गोष्ट जन्माला येते ती जन्माला आलेली नसते, ती शोधलेली असते. आपण म्हणतो ना, शास्त्रज्ञ वेगवेगळे शोध लावतात. शोध लावतात म्हणजे त्यांनी जन्माला घातलं का? न्यूटननं गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला, निर्माण केला नाही, तो आधीच होता, त्यानं शोधला नव्यानं. आधीही अनेकांनी त्या गुरुत्वाकर्षणाबद्दल बोललेलं होतं, म्हटलेलं होतं, पण त्यानं विज्ञानाच्या सिद्धांतांना, त्या नियमांना वापरून ते सिद्ध केलं, म्हणून त्याचं नाव झालं. पण त्यांना निर्माण, कोणताही शास्त्रज्ञ कोणताही शोध जेव्हा लावतो तेव्हा ते आधीच अस्तित्वात असतं, ते फक्त त्याला पहिल्यांदा सापडलेलं असतं. म्हणजे विज्ञान असा कधी दावा करत नाही की एखादी गोष्ट आम्ही निर्माण केली किंवा एखादी गोष्ट आम्ही नष्ट करून टाकू. विज्ञानाला ते शक्य नाही एखादी गोष्ट कायमची संपवणं. आपण संपवल्याचा भास निर्माण करतो. बघा, समुद्रावरचं पाणी आहे, त्या पाण्याची वाफ होते, आपल्याला वाटतं पाणी संपलं, पण पाणी संपलं नाही, ते वायुरूपात गेलं. वायुरूपातलं पाणी ढगात जातं, ढगांच्या रूपामध्ये येतं, पुन्हा त्याला हवा लागली की ते पुन्हा पाण्याच्या रूपामध्ये रूपांतरित होतं. हे सारखं चालू असतं. माणूस मरतो म्हणजे काय होतं, तर माणसाचं शरीर मरतं. शरीर मरतं म्हणजे काय होतं, शरीर जीर्ण होतं. विशिष्ट ते सगळे अवयव वापरून वापरून त्यांच्याकडून क्रिया घडून घडून ते थोडेफार झिजतात आणि मग आपण मातीमध्ये त्याला पुरलं की मग त्याचं विघटन होतं. शरीर संपत नाही, त्याचा प्रत्येक भाग विघटित होतो. म्हणून आपण म्हणतो मातीचं बनलेलं शरीर मातीत मिळालं, संपत काहीच नाही या जगात. रूपांतरित मात्र सगळ्या गोष्टी होतात, एका रूपातून दुसऱ्या रूपात रूपांतरित होतात. अर्जुन ज्या गोष्टीबद्दल बोलतोय ती गोष्ट आकाराबद्दलची आहे, जे जे डोळ्याला दिसतं त्याच्याबद्दलची आहे. पाण्याची वाफ झाली की बघणाऱ्याला वाटतं पाणी संपलं, कारण त्याचं आकारावर लक्ष आहे म्हणून. ढगातून पाणी बाहेर पडलं की लोकांना वाटतं आता पाणी संपलंय, पण ते पाणी पुन्हा जमिनीत आलेलं असतं, जमिनीत ते मुरतं. बघणाऱ्याला वाटतं पाणी संपलं, पण ते जमिनीमध्ये आहे. अर्जुनाची दृष्टी आकारावर आहे, भगवान कृष्ण परमात्म्याची दृष्टी निराकारावर आहे. एवढाच दोघांच्या दृष्टीतला फरक आहे. पण हा फरक बरंच काही ठरवतो, बऱ्याच गोष्टी त्याच्यावर अवलंबून असतात पुढच्या.
तुम्ही बघता कशाला, तुमचं लक्ष कोण्या गोष्टीवर आहे? बघा, पदार्थ एकच आहे, जग एकच आहे, जग वेगळं आहे का? ज्या जगात तुम्ही आम्ही जगतोय त्याच जगात ज्ञानोबाराय आले, तुकोबाराय आले, निवृत्तीनाथ महाराज आले, सगळे संत त्याच जगामध्ये आले ज्या जगात तुम्ही आम्ही वावरतोय. त्यांच्याही डोळ्याला तेच दिसलं जे तुमच्या आमच्या डोळ्याला दिसतं. तुमच्या आमच्या सगळ्या इंद्रियांची शक्ती आणि संतांच्या शरीराची शक्ती सारखी होती, पण आत्मिकता, चिंतन, अवस्था ती मात्र वेगवेगळी होती. संतांची वेगळी आणि आपली वेगळी. म्हणून संतांना हे जग वेगळं दिसतं आणि आपल्याला हे जग वेगळं दिसतं. म्हणून दृष्टीचा हा फरक आहे. आता दृष्टीचा हा फरक भगवंत थोड्या सोप्या भाषेत प्राथमिक पातळीवर समजून सांगतायत. आता पुढे ज्या ओव्या आहेत त्या ओव्या समजण्यासाठी आतापर्यंत आपण जे चिंतन केलं ते चिंतन समजणं खूप गरजेचं आहे. भगवंत आत्मतत्वानं बघतायत आणि आत्म्याला मारता येत नाही. पुढं भगवंत सांगणार आहेत, नैनन छिंदंती शस्त्राणी नैनन दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयती मारुता. भगवंत बोलणार आहेत आत्म्याबद्दल की ज्याला मारता येत नाही, ज्याच्यामध्ये छेद करता येत नाही, ज्याला भिजवता येत नाही, ज्याला जाळता येत नाही, अशाबद्दल भगवंत बोलतायत. आणि जे संपणार आहे, जे मरणार आहे, जे बदलणार आहे, परावर्तित होणार आहे, त्याच्याबद्दल अर्जुन बोलतोय. समोर उभे असलेले सगळे त्याला आपले दिसतायत. शरीर भेदानं तो त्यांच्याकडे बघतोय, शारीरिक दृष्टीनं त्यांच्याकडे बघतोय. आणि तो त्यांच्याकडे का बघतोय तर ती त्याची दृष्टी आहे म्हणून. हे नीट समजून घेतलं पाहिजे की आपल्याला तेच दिसतं जे बघण्याची आपली पात्रता असते. आपल्याला तेच दिसतं जे बघण्याची आपली पात्रता असते. मी एक अकबर बिरबलाची एक गोष्ट ऐकलेली आठवते मला, की एक बिरबल बादशाला भेटण्यासाठी त्यांच्या <clears throat> दरबारात जात होते. तर तिथं एका सेवकानं त्याला अडवलं, बिरबलाला. <clears throat> काही ओरडला तो, कुठं चाललायस, कुणाला भेटायचंय? असं असं राजाला भेटायचंय. कोण तू, तुला राजा कसा काय भेटेल वगैरे, त्याची थोडी भाषा ऐकली आणि बिरबल एवढंच बोलले, म्हणूनच एवढाच एक शब्द उच्चारला आणि म्हणूनच शब्द उच्चारला आणि थांबले. इतक्यात दुसरं कुणीतरी त्यांना ओळखणारं आलं आणि त्यांनी सांगितलं की हे बिरबल आहेत, राजाचे खूप आवडते मंत्री आहेत. आणि हे बोलल्यावर तो थोडा गडबडला, गोंधळला. आता राजा यालाही काहीतरी शिक्षा करतील म्हणून त्या माणसानं त्या सेवकालाही तो सोबत घेऊन गेला. आणि बादशहानं बिरबलाला बघितल्याबरोबर सांगितलं, या महाराज, काय आमचं भाग्य, तुम्ही आज माझ्याकडे आलात, बोला तुमची काय सेवा करू. असं बोलल्याबरोबर पुन्हा बिरबलाच्या तोंडी शब्द आला, म्हणूनच. आता हे शब्द ऐकून तो जो अडवणारा होता त्याला प्रश्न पडला, माझे शब्द ऐकूनही हाच शब्द उच्चारला आणि बादशहाचे शब्द ऐकूनही हाच शब्द उच्चारतोय हा माणूस, विचारावं तरी कसं का? तर त्यांनी विचारलं की म्हणे महाराज, मी तुम्हाला अडवलं तेव्हाही तुम्ही बोलले म्हणूनच, आणि बादशहा तुमचं कौतुक करताय तेव्हाही तुम्ही म्हणाले म्हणूनच, या म्हणूनच रहस्य काय? तर बिरबल म्हणाले, मला बघितल्याबरोबर तुझ्या तोंडून जी भाषा आली म्हणूनच तू सेवक आहेस, म्हणूनच तू दास आहेस, कारण तुझी दृष्टीच तशी आहे, समोरच्यालाही तू तुझ्यासारखंच बघतोयस, तुला तुझ्याच बद्दल सन्मान नाहीये, आत्मसन्मान नाहीये, म्हणून तू दुसऱ्याला सन्मान देऊ शकत नाहीयेस. आणि बादशहानं मला बघितल्याबरोबर बादशहाच्या तोंडी बघ कसे शब्द निघाले, या महाराज काय तुमची सेवा करू, म्हणूनच ते राजे आहेत. त्या माणसाला स्वतःबद्दल आत्मसन्मान आहे म्हणून तो दुसऱ्याला सन्मान देत सुटतो. ज्याच्या आत आत्मविश्वास असतो तो दुसऱ्याला आत्मविश्वास देतो, वाटतो. त्याच्या बोलण्यावर, त्याच्या बघण्यावर, त्याच्या असण्याचा प्रभाव पडत असतो. तुम्ही जसे आहात तसे तुम्ही बाहेर पडत असता. किती तुम्ही नाटकं करा, कितीही तुम्ही स्वतःला लपवायचा प्रयत्न करा, समाजामध्ये नेहमीच तुम्ही जेव्हा वावरता तेव्हा आपोआप तुमच्या स्वभावाच्या गोष्टी बाहेर येत असतात. म्हणून तुम्ही जे आहात तेच तुम्हाला दिसतं. अर्जुन स्वतः मीच्या अहंकारानं ग्रासलेला आहे म्हणून त्याला समोरचे सगळे माझे दिसतायत. त्याचं स्वतःच लक्ष शरीरावर आहे, शरीरातून येणाऱ्या ममत्वावर आहे. मी, माझं शरीर या गोष्टीवर अर्जुन केंद्रित झालाय म्हणून त्याला समोरही त्याचेच सगळे दिसतायत. तो स्वतःला ज्या देहभावानं बघतोय त्याच देहभावानं तो समोरच्यांना बघतोय आणि म्हणून मग त्याच्या तोंडी ते शब्द येत आहेत, माझे, मी. मग माझ्या समोर असलेले हे जे आहेत या सगळ्यांना मी मारल्यावर ते मरतील आणि त्यांना मारल्याचं पाप मला लागेल आणि लोक मला बोलतील, हे अर्जुन हे काय बोलला, अर्जुन असं का बोलला वगैरे वगैरे. या गोष्टी जेव्हा जगाला कळतील तेव्हा माझी बदनामी होईल, माझी कीर्ती निघून जाईल, मला लोक कुलनाशक म्हणायला लागतील. ही सगळी अर्जुनाच्या मनातली भीती आहे. ही सगळी भीती आकारामुळे निर्माण झालेली आहे. भगवान श्री कृष्ण परमात्मा ज्याच्याबद्दल बोलतायत तो निराकार आहे. आत्मतत्वाच्या भावनेतून भगवान श्री कृष्ण परमात्मा बोलतायत, म्हणून अर्जुनाचं हे दुःख हे योग्य वेळी नाहीये. अर्जुनाचं बघणं चुकीचं आहे, अर्जुनाचं मानणं चुकीचं आहे असं भगवंत बोलायला लागलेत. आणि त्या प्रसंगाचं इथं माऊली वर्णन करतायत. तरी सांग पा अर्जुना, तुझपासून स्थिती या त्रिभुवना, हे अनादि विश्वरचना ते लटिके काही. अर्जुनाच्या भावनेतून तू बोलायला लागलाय, ज्या गोष्टी तू सांगायला लागलास, तुझं जर खरं मानायचं ठरलं तर सांग मला. तरी सांग पा अर्जुना, मग तूच मला सांग बरं, तुझपासून स्थिती या त्रिभुवना, तुझ्यापासून या सगळ्या त्रिभुवनाला स्थिती प्राप्त झाली का? स्थिती म्हणजे आपण पालन या अर्थानं इथं शब्द हा दिलाय. ही सगळी सृष्टी तू चालवतोयस का? तुझ्यामुळं सगळं चालू आहे का? हे अनादि विश्वरचना ते लटिके काही? तू जन्माला येण्याच्या पासून अनादि काळापासून ही विश्वरचना चालत आलेली आहे, ती खोटी आहे का? ते लटिके काही? हे अनादि विश्वरचना, अनादि म्हणजे जुन्या काळापासून, प्राचीन काळापासून, अनादि काळापासून चालत आलेली ही विश्वरचना, ते लटिके काही? लटकं म्हणजे खोटं, ते सगळं खोटं आहे का ही अनादि विश्वरचना? ही सगळी विश्वरचना चालवणारा तू आहेस का? तुझ्यामुळे हे सगळं चाललंय असं तुला वाटतंय का? एत समर्थू एक आथी, तयापासून हे भूते होती, तरी हे वायाची काय बोलती जगा माझी. अर्थात या जगात सर्व शक्तिमान असा एक ईश्वर आहे व त्याच्यापासून प्राणी मात्र उत्पन्न होतात असे जे जगामध्ये म्हणतात ते व्यर्थच की काय? <clears throat> तुझं जर खरं मानायचं, एत समर्थू एक आथी, या सगळ्या जगामध्ये, या विश्वामध्ये समर्थ असा एकच आहे, सर्व शक्तिमान, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती ज्याच्यामध्ये आहे तो सर्व शक्तिमान सर्व समर्थ असा एकच आहे, दोन सुद्धा नाहीत, एकच आहे. एत समर्थू एक आथी, या ठिकाणी या जगात विश्वात ब्रह्मांडात समर्थ एकच आथी म्हणजे आहे. तयापासून भूते होती, त्याच्यापासूनच ही सगळी भूत उत्पन्न होतात, सगळे सजीव निर्जीव चल अचल सगळं त्याच्यापासून उत्पन्न होतं. तयापासून भूते होती, तरी हे वायाची काय बोलती जगा माझी. हे लोक काय व्यर्थ आणि खोटं बोलत असतात का की ही जग अनादी रचना आहे, अनादी काळापासून ती चालत आलेली आहे, ईश्वर नावाचं एक अस्तित्व आहे, त्या अस्तित्वाकडून ही सगळी विश्वरचना चालते, हे सगळं तुला खोटं वाटतंय का? त्याच्यापासूनच ही सगळी भूतं भूत या शब्दाचा अर्थ सजीव या अर्थानं भूते शब्द घ्यायचा आहे. आपण भूत प्रेत या अर्थानं जो शब्द वापरतोय तो अर्थ इथं नाहीये. तयापासून भूते होती, त्याच्यापासूनच ही सगळी सृष्टी, सजीव निर्जीव सगळं त्याच्यापासूनच उत्पन्न होतं. तरी हे वायाची काय बोलती जगामाझी, हे जे लोक जगामध्ये बोलतात ते व्यर्थ बोलतात का? हो का सांप्रत ऐसे जाहले, जे हे जन्म मृत्यू तुवा सृजिले, आणि नाशू पावे नाशिले तुझे निकाई. अर्थात प्रस्तुत असे झाले की हे जन्म मृत्यू तूच उत्पन्न केलेस किंवा तू याचा नाश केलास तरच ते नाश पावतील नव्हे. बघा भगवंताची भाषा कशी आहे, माऊलींनी कसे शब्द अर्जुनाच्या तोंडी, भगवान श्रीकृष्णाच्या तोंडी टाकलेत. भगवंताची भाषा ही उपहासात्मक आहे. माऊलींनी ते उपहासात्मक अलंकार वापरलाय. म्हणजे आपण बोलता बोलता म्हणतो ना, दीड शहाणा आहे तू. तो दीड शहाणा म्हणजे एकापेक्षा अर्धा शहाणा, म्हणजे खूप शहाणा असं म्हणायचं नसतं, थेटपणे मूर्खच म्हणायचं असतं. पण मूर्ख न म्हणता आपण दीड शहाणा म्हणतो. इथं उपहास अलंकार होतो. भगवान श्री कृष्ण परमात्मा अर्जुनाचा उपहास करतायत, त्या भावनेनं बोलतायत. हो का सांप्रत ऐसे झाले. आता तू जे बोलतोय हे सगळं ऐकून जणू काही असं झालं, हो का सांप्रत, सांप्रत म्हणजे आत्ता या घडीला, ऐसे झाले असं झालंय जे जन्म मृत्यू तू वा सृजिले, असं वाटायला लागलंय तुझ्या बोलण्यावरून की जन्म आणि मृत्यू घडवणारा तूच आहेस, तूच सगळ्यांना जन्माला आणणार आहेस, तूच सगळ्यांना मारणार आहेस, या कौरवांना तूच मारणार आहेस असं तुला वाटतंय, तू मारल्यानं ते मरतील असं तुला वाटतंय. म्हणून हो का सांप्रत ऐसे जाहले, जे हे जन्म मृत्यू तुवा सृजिले, आणि नाशू पावे नाशिले तुझे निकाई. अरे तू मारल्यानं हे मरणार आहेत का? तू जन्माला घातलंय का ह्यांना? तू जन्माला घालणारही नाहीस, तू मारणारही नाहीस या अर्थानं. आणि नाशू पावे नाशिले, आणि तू नाश केल्यानंतर हे नाश पावतील, तुझे नाही काही, तुझ्या करण्यानं काही होणार आहे का, असं भगवंत बोलतायत.